सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचा सव्वीसावा वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला वर्धापन दिनानिमित्त सकाळी महापालिका मुख्यालयात दीप प्रज्वलन करण्यात आले यावेळी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे उपायुक्त राहुल रोकडे वैभव साबळे स्मृती पाटील पंडित पाटील यांच्यासह महापालिका अधिकारी कर्मचारी उपस्थित होते यावेळी सव्वीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मनपा मुख्यालयात केक कापण्यात आला यावेळी महापालिकेच्या वतीने मोबाईल ऍपचे लॉन्चिंग आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आले आयुक्त पवार यांनी सर्वांना मार्गदर्शन करत असताना आपल्या कारकिर्दीबाबत माहिती देत आपले अनुभव सर्वांसमोर मांडले यावेळी अनेक कर्मचारी अधिकारी यांनी आपल्या महापालिकेबद्दल असलेल्या भावना व्यक्त केल्या यानंतर महापालिका क्षेत्रातील मालमत्तांचे ड्रोनद्वारे करण्यात येणाऱ्या सर्वेक्षणाचे उद्घाटनही आयुक्त सुनील पवार यांच्या हस्ते करण्यात आले महापालिका क्षेत्रातील मालमत्तांचे आता ड्रोनद्वारे सर्वेक्षण केले जाणार असून त्यामुळे अनेक मालमत्ता या घरपट्टी विना असल्याचे समोर येणार आहे अशा मालमत्तांना घरपट्टी लावून महापालिकेचे उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टीने हा ड्रोन सर्व्हे केला आहे यावेळी अतिरिक्त आयुक्त चंद्रकांत खोसे उपायुक्त राहुल रोकडे वैभव साबळे स्मृती पाटील पंडित पाटील नकुल जकाते सर्व विभागांचे प्रमुख अधिकारी धनंजय हर्षद जनसंपर्क अधिकारी यांच्यासह मान्यवर उपस्थित होते नऊ फेब्रुवारी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी स्थापन झालेल्या सांगली मग आणि कॉपोरेशन महानगरपालिकेचा आज सव्वीसाव वर्धापन दिन आहे त्या वर्धापन दिनाच्या मी सर्व सांगलीकर नागरिकांना शुभेच्छा देतो त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण आज नऊ फेब्रुवारी रोजी नागरिकांच्या सोयीसाठी एक मोबाईल ॲप लाँच केलेला आहे याच्या माध्यमातून नागरिकांना घरी बसून आपले घरपट्टीची किंवा पाणीपट्टीचे बिलं परता येते एवढंच नाही तर याच्यामध्ये आपण नागरिकांच्या ज्या काही तक्रारी असतात त्या तक्रारी फोनद्वारे सांगणे किंवा अर्ज करणे तक्रार अर्ज करणे यासाठी तक्रारीसाठी पण एक आपण पोर्टल तयार केलेलं आहे रेवन्स ॲपमध्ये त्याला स्थान दिलेलं आहे त्यामुळे नागरिकांना ज्या काही आपल्या प्रभागातल्या वॉर्डातल्या ज्या काही तक्रारी असतील त्या ॲपवर आपल्याला लॉन्च करता येतील आणि ह्या तक्रारी आल्यानंतर आमच्या महापालिकेकडे जातील आणि त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी आम्ही एक स्वतंत्र अधिकाऱ्याची नियुक्ती करतो की जेणेकरून नागरिकांनी आपल्या ज्या तक्रारी ॲपवर लॉन्च केलेल्या आहेत त्या तक्रारीचे निराकरण करून नागरिकांना चांगली सेवा देण्याचा आपण प्रयत्न करतो आहे आणि हे चांगली सेवा दिल्यानंतर महापालिकेला जे काही त्याचं उत्पन्न वाढवायचं आहे आणि जे काही उत्पन्न आपल्याला महापालिकेचं मिळणार आहे त्याच्यातून आपल्याला नागरिकांच्या अपेक्षांनुसारची विकास कामं आपल्याला करता येतील यासाठी आपल्या घरपट्टीचं जे मुख्य उत्पन्नाचा स्रोत आहे त्या मुख्य उत्पन्नासाठी आपण ड्रोनद्वारे मालमत्तांचं सर्वेक्षण करतो आहे की फक्त मालमत्तांमध्ये करामध्ये कोणतीही वाढ न करता ज्या करापासून चुकलेल्या ज्या मालमत्ता आहेत त्या मालमत्तांचा पण करामध्ये समावेश होईल तसेच काही जादा वाढवलेली बांधकाम असेल ती येतील आणि सर्वांचा समावेश आपण करतो तर मॅन्युअली कुठलाही आधार राहणार नाही डोनद्वारे त्या सर्वेशन होईल त्यांना कोणतीही तक्रार येणार नाही कारण महापालिकेचं उत्पन्न जवळपास दिपटीनं वाढण्याची पण शक्यता आहे आणि त्या उत्पन्नाचा वापर आपण नागरिकांच्या विकासासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी आपण करणार आहोत याचबरोबर नागरिकांच्या आरोग्याचा पण आपण विचार करून आम्ही जे मध्यवर्ती निदान केंद्र सुरू केलेलं आहे ते के मध्यवर्ती निदान केंद्र दिवसेंदिवस आपण अद्ययावत करतो आहे आज त्यातल्या काही मशिनऱ्यांचं आपण उद्घाटन पण करतो आहे नवीन मशिनरी आणलेल्या आहेत की आत्ताच्या तपासणी करायला जो वेळ लागतो आपल्याला चार पाच तासाचा लागतो किंवा एक दिवसाचा तर एका तासामध्ये सर्व तपासण्या करता येतील अशा प्रकारच्या मशीन्स आपण अंत्यवर मशीन्स आणलेल्या आहेत त्याचंही उद्घाटन आपल्याला आता आम्ही करतो आहे त्याचबरोबर महापालिका अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपण त्यांच्या महिलांच्या बाबतीत कॅन्सर जर असेल तर ब्रेस्ट कॅन्सर आणि सर्वायकल कॅन्सरच्या बाबतीत पण आपण आता सुरू केलेलं आहे त्यांचं शिबिर त्यासाठी सिद्धिविनायक कॅन्सर हॉस्पिटलची आपण मदत होतो आहे त्याचबरोबर इतर जे तपासण्या आहेत रक्ताच्या असेल लिपीडच्या असेल किंवा लिपिड प्रोपरला असेल याचबरोबर जो सध्याच्या काळात जो वाढलेला आजार आहे आमच्या कर्मचाऱ्यांच्यामध्ये जे आमच्या निदर्शनास आले की कॅन्सरसाठी ओरल कॅन्सर जिभेचा असेल तोंडाचा असेल घशाचा असेल तर त्या कॅन्सरसाठी पण आम्ही त्यांची तपासणी करून की जेणेकरून प्रिव्हेंटिव्ह मेजर्स घेता येतील आणि पहिल्या स्टेजला जर कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्या कर्मचाऱ्यांचा आणि लो आमच्या कर्मचाऱ्यांचं आरोग्य चांगलं राहिल्यासाठी ती पण सेवा आपण घेता त्याचबरोबर दुसरं प्रमाण जे आहे व्यसनामुळे जर फिवर खराबीचं जे प्रमाण आहे त्यासाठी पण आपण त्यांच्यासाठी हेपॅटायटिस व्हॅक्सिनचा पण शुगर या वर्धापन दिनानिमित्त करतो आहे त्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं आपण महापालिका कर्मचाऱ्यांचं चा आरोग्य चांगलं राहावं तसेच महापालिकेचं उत्पन्न वाढवं mm. आणि नागरिकांना जास्तीत जास्त सेवा देण्यात याव्यात त्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहे आज आम्ही यानिमित्त सर्व नागरिकांच्यासाठी एक स्नेहमेळावा आयोजित केलेला आहे तो स्नेहमेळावा आपल्या सांगली येथील समर्थ गाठावर त्या ठिकाणी आपण आयोजित केलेलं त्या स्नेह मेळाव्यासाठी आपण तिथं यावं आपल्या काही ज्या भावना असतील किंवा महापालिकेबद्दलची जी काही मतं असतील ते आम्हाला त्या ठिकाणी कळतील विचारांचे आधार कारण व्हावं त्याचबरोबर महापालिका जे काही काम करत आहे किंवा पुढं जे करणार आहे त्याचे पण आपण चित्रवृत्ती प्रदर्शन त्या ठिकाणी लावलेलं आहे तर या सर्व स्नेहमिळाव्याला आपण घेऊन आम्हाला एक पाठिंबा द्यावा आमदार सहकार्य करावं आणि आमचं तुमच्या सहकार्यामुळेच आमचा विश्वास वाढवणं आणि चांगली विकास कामं करण्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल यासाठी तुम्ही यावं असं मी तिथं परत एकदा आवाहन करतो आहे परत एकदा मी सर्व सांगलीकरांना सांगली मिरज आणि कुपवाड शहरातील सर्व नागरिकांना वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देतो